फॅशन फॅशन कशा तयार करायच्या येत्या वेबिनारमध्ये आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. फॅशन कशा तयार करायच्या. फॅशन म्हटले की अनेक कपड्यांमध्ये फॅशन असते, त्यात करून लेडीजच्या कपड्यांमध्ये जास्त फॅशन असते, ब्लाऊजमध्ये, फ्रॉकमध्ये, ड्रेसेसमध्ये. मग या फॅशन कशा तयार होत असतात, कोण बनवतो, कोण डिझाईन करतो, हे खरं तर ह्याची दुनिया फार मोठी, असंख्य डिझायनर आहेत, फिल्म इंडस्ट्री आहे, सिरियल्स आहेत, त्यातनं या फॅशन येत असतात. रोज नवीन नवीन फॅशन येत असतात. मग आपल्याला त्या सगळ्या फॅशन जमतातच का? नाही. मग त्यात आपल्याला काही ना काही शिकणं गरजेचं असतं, फॅशनकडे बघणं गरजेचं असतं. कलर कॉम्बिनेशन, फॅशन ॲक्सेसरीज कितीतरी मोठं काम आहे. मग ह्याला घाबरून जायचं काही काम नाही. येत्या वेबिनारमध्ये आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत फॅशन कशा तयार करा. तोही फ्री वेबिनार आहे, दुपारी चार वाजता जरूर अटेंड करा. आज फॅशनच्या दुनियेत अनेक रोजगार उपलब्ध झालेले आहेत, त्यातनं महिला वर्ग हे जास्त काम करत आहेत. असंख्य महिलांचं घरातनंही काम चाललेलं असतं. आता घरातनं काम चाललं म्हणजे बाहेरच्या फॅशनची माहिती होणं फार गरजेचं असतं. मग बाहेरच्या फॅशन कशा तयार करायचा ते आम्ही तुम्हाला शिकवणार आहे. यामुळे तुमचा फायदा होणार आहे, कारण तुम्ही जर साधा ब्लाऊज, साधा ड्रेस शिवला तुम्हाला शिलाई कमी मिळते. तोच जर तुम्ही फॅशनचा बनवला तर त्याची शिलाई तुम्हाला जवळजवळ दुप्पट एवढी होते. तर प्रत्येकाने फॅशन करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमचं गिऱ्हाईक पण वाढतं आणि उत्पन्न पण वाढतं आणि शिवाय आपल्याला आनंदही होत असतं की आपण फॅशनेबल कपडे करू शकतो. मी दिलीप कारमपुरी, लिबर्टीचा संस्थापक, अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला फॅशन कशा तयार करायचा हे शिकवणार आहे. फॅशन म्हटलं की बुटीक्समध्ये वगैरे जास्त फॅशन बनवले जातात. डिझायनर लोक, टेलर्सच्या दुकानात या फॅशन जास्त आपल्याला बघायला मिळतात. तसं पाहता घरगुती ज्या महिला व्यवसाय करत असतात त्या अनेक वर्षे काम करत असूनसुद्धा फॅशनला घाबरत असतात. खरं तर फॅशन करणं फार सोपं आहे, काहीही अवघड नाही. हे आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत येत्या वेबिनारमध्ये. त्यामुळे तुम्ही फॅशन बिनधास्त करू शकाल. कुठलीही फॅशन तुम्हाला सहजपणे तयार करता येईल आणि गिराकांशी पण तुम्हाला कॉन्फिडेंटली फॅशनबद्दल माहिती देता येणार आहे आणि तुमचं उत्पन्नही तुम्ही वाढवणार.
तर हे सगळं काय होणार आहे लिबर्टीच्या मदतीने मी दिलीप कारमपुरी तुम्हाला सहज सोप्या भाषेत फॅशन कशा तयार करायचा हे शिकवणार आहोत. तसे पाहता लिबर्टी इन्स्टिट्यूट गेल्या बेचाळीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. लाखो महिलांना आम्ही शिकवलेलं आहे. आपली लिबर्टीची मेन ब्रँच शनिपार चौक येथे आहे. त्याचप्रमाणे लिबर्टीचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. त्यावर पाच करोडपेक्षा जास्त व्ह्युअर्स झालेले आहेत. लिबर्टीची तयार पेपर कटिंगची पुस्तकं आहेत, जे तुम्ही फक्त अंगावर माप घ्यायचं आणि ते ठेवून कट करायचं, एवढं सोपं आहे आणि पाच मिनिटात तुम्ही ब्लाऊज कापू शकता. त्याचप्रमाणे कोरोनामध्ये आम्ही ऑनलाईन कोर्सेस सुरू केलेले आहेत. हे कोर्सेस तुम्ही सहज घर बसल्या करू शकता मोबाईलमध्ये. आणि हा जो येता वेबिनार आहे तो फॅशनबद्दल माहिती देणार आहोत. व्यवसाय कसा वाढवायचा, गिऱ्हाईक कसं वाढवायचं यासंबंधी आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. तर खाली दिलेल्या लिंकवर जरूर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला हा वेबिनार अटेंड करता येणार आहे. लिबर्टीचे सेमिनारसुद्धा गावागावातनं झालेले असे चारशेच्या वर आम्ही सेमिनार घेतलेले आहे. त्यामध्ये लाखो महिलांनी सहभाग घेतला आणि त्या यशस्वीपणे काम करत आहेत. तर तुम्हीसुद्धा हा वेबिनार अटेंड करा आणि तुमचा आत्मविश्वास वाढवा, सोबत तुमचं उत्पन्न वाढेल. तर जरूर हा वेबिनार अटेंड करा. फॅशन कशा तयार करायच्या सहज सोप्या भाषेत खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला हा वेबिनार जॉईन करता येईल. त्याचप्रमाणे इतरांनासुद्धा या वेबिनारची माहिती द्या, ते सुद्धा अटेंड करतील, त्यामुळे त्यांचाही फायदा होणार आहे. तर जरूर लिबर्टीचा वेबिनार अटेंड करा दिलेल्या तारखेला दुपारी चार वाजता.
हा लाईव्ह वेबिनार झूम ॲपवरती होणार आहे, तर तुम्ही ते डाउनलोड करा आणि तिथे अटेंड करा. तर नक्की अटेंड करा हा फ्री वेबिनार दहा नोव्हेंबर दुपारी चार वाजता आणि याविषयी माहिती तुमच्या फ्रेंड्स व रिलेटिव्समध्ये शेअर करा. अधिक माहितीसाठी या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.